शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण पोगा स्टेजला द्राक्ष प्लॉटमध्ये जो डावणीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, म्हणजे पाऊस उघडल्याच्या नंतर ज्या अडचणी वाढणार आहे त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो किंवा फवारणीचं नियोजन आपण कशा पद्धतीने करू शकतो याच्याबद्दलची आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. हे सर्व चर्चा करण्यापूर्वी काका आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
श्रीकृष्ण नामदेव ठुबे, अठ्ठ्याण्णव पन्नास सव्वीस चौदा चौसष्ट,
गाव आणि तालुका पण सांगा.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक, गाव हनुमाननगर.
ओके, आपण उन्हाळ्यापासून प्लॉट बुकिंग केले, रिनोव्हेशनचा प्लॉट आहे, पहिल्या वर्षीचा प्लॉट आहे.
हो, पहिल्या वर्षाचे प्लॉट.
कस काय माल आता माल कस काय वाटतो?
माल भरपूर आहे.
रिनोव्हेशनच्या प्लॉटला बऱ्याच ठिकाणी अडचणी येतात, शेतकरी म्हणतात माल येत नाही
नाही, इथं माल भरपूर, मालाची नाही अडचण, स्ट्रॉंग माल.
आणि स्ट्रॉंग माल आहे, उलट माल खोडावा लागेल असा माल शंभर टक्के आहे, बरोबर आहे.
हो.
आणि पावसामध्ये तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता कामकाज करत असताना आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. आता फवारणीमध्ये जे आपण की डावणीसाठीच्या ज्या फवारणी घेतो, आता याच्यामध्ये आपल्याला माल जिरला पण पाहिजे, मारला जिरला पण नाही पाहिजे. त्याचबरोबर डावणी येऊ नये याच्यासाठीच्या आपण ज्या फवारणी घेतो ते आपण कशा पद्धतीने घ्यायचे, किंवा पाऊस सलग आपल्याकडे होतोय, आज सकाळपासून दुपारपर्यंत पाऊस होतोय, परत दुपारनंतर पाऊस येतोय, मग अशा वेळेस आपण फवारणी नियोजन कसं केलं पाहिजे. आता याच्यासाठीच्या तीन ते चार फवारणी आपल्यासाठी फार महत्वाच्या आहे. तुम्हाला पहिली फवारणी घेत असताना लक्षात घ्या, एक साधारणतः आपण मी तुम्हाला याच्यापूर्वी सांगितलेलं होतं की आपण साधारणतः शेंगदाणा स्टेज असेल तेव्हा आपण बेरिऑन आणि एम पंचेचाळीस ची पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी घेतो. दोनशे मिली बेरिऑन एम पंचेचाळीस पाचशे ग्राम हे दोनशे लिटर पाण्यासाठीचं त्या ठिकाणी प्रमाण आहे. त्याचबरोबर एक दिवसाचं अंतर जाऊ द्या, दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी प्रोस्टीन पाचशे मिली किंवा आपण जे आपण फुटण्याच्या अवस्थेत म्हणतो तेव्हा व्यासपा आणि कुमान, व्यासपा ऐंशी मिली, कुमान एल पाचशे मिली हे दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण अशा वेळेस आपण ती दुसरी फवारणी करून घेणं गरजेची. त्याचबरोबर तिसरी फवारणी, तिसरी फवारणी देत असताना आपल्याला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्राम, बोरॉन शंभर ग्राम, सिक्स बी दहा ते पंधरा पीपीएम आणि त्याबरोबर कर्जेट सहाशे ग्राम ही तिसरी फवारणी आपण त्या ठिकाणी घेतो. त्याच्यानंतर चौथी फवारणी आपण घेत असताना त्या ठिकाणी आपल्याला यारा कंपनीचा बड बिल्डर आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं पाचशे ग्राम, त्यासोबत प्रोस्टीन तुम्हाला पाचशे मिली आणि झेड अठ्याहत्तर पाचशे ग्राम ही एक फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घ्यायची. हे झाल्याच्या नंतर तरीही आपल्याकडे मालाला अजून स्ट्रॉंग होण्यासाठी आपण पुढची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रासमोर अडीचशे मिली, लक्षात घ्या ब्रासमोर तुम्हाला घ्यायचं अडीचशे मिली, त्याच्यासोबत आपण टॉपकॅल पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्राम आणि रिव्हर्स, लक्षात घ्या सिंजेंटा कंपनीचा रिव्हर्स आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा एकशे साठ मिली. या प्रमाणात आपण चार फवारण्या जर व्यवस्थित घेतल्या तर माल नक्कीच आपल्याला कुठेही जिरण्याचा तुम्हाला दिसणार नाही किंवा गोळी होताना दिसणार नाही, अतिशय स्ट्रॉंग माल त्या ठिकाणी राहील. आता याचबरोबर आपण डावणीसाठी पावसाच्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने फवारण्या घेतल्या पाहिजे. आता लक्षात घ्या, तुम्ही सकाळी फवारणी केली, सकाळी फवारणी केल्याच्या नंतर आपल्याकडे दुपारी परत पाऊस आला तर लक्षात घ्या दुपारी पाऊस आला असेल आणि पाऊस उघडून जात असेल तर आपण फवारणी करणं गरजेचे. मग तुम्ही त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट फंगिसाइड मध्ये तुम्ही एम पंचेचाळीस असेल, तुमचं कॉपर असेल, कॉसाइड असेल, झेड अठ्याहत्तर असेल, कुमानियल असेल, याच्यापैकी कुठलीही फवारणी आपण त्या ठिकाणी करून घ्यायची. परंतु जर आपल्याकडे पाच ते सहा वाजल्यानंतर पाऊस आला तर आपण संध्याकाळी कुठलीही फवारणी करण्याची गरज नाही, लक्षात घ्या. परंतु दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी सूर्यप्रकाश त्या पोग्यामध्ये किंवा पानांवरती पडण्याच्या अगोदर आपल्याला फवारणी होणं गरजेची. जर आपल्याकडे सकाळी ऊन पडणार असेल, वातावरण क्लीन असेल तर आपण त्या ठिकाणी एफ एम सी कंपनीचं त्या ठिकाणी आपल्याला वेलजो, लक्षात घ्या, एकरी आठशे ग्रॅम या प्रमाणात आपल्याला सकाळी फवारणी करून घेणं गरजेची. आणि जर आपल्याकडे धुक्याचं वातावरण असेल, पावसाळी वातावरण असेल तर आपण त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट फंगिसाईडचीच फवारणी करणं गरजेचे राहील. या पद्धतीने जर प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर अडचण त्या ठिकाणी येणार नाही. याचबरोबर या स्टेजच्या एक तीन ते चार दिवस अगोदर ड्रिपच्या ऍप्लिकेशन मधून आपण चिलेटेड झिंक पाचशे ग्राम, एड्डा फेरस सहा टक्के पाचशे ग्रॅम, चिलेटेड मॅग्नीज अडीचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट त्या ठिकाणी पाच ते सात किलो पर्यंत हा डोस आपण काढून घ्यायचा आहे. हा डोस दिला याच्यानंतर साधारणतः आपल्या फेलच्या नंतरच आपल्याला सेकंड डोस घ्यायचा आहे. पावसामध्ये कुठलाही आपल्याला त्या ठिकाणी लिक्विड त्या ठिकाणी द्यायचं नाही, हे समजून घ्या. या पद्धतीने जर आपण ड्रिपचे ऍप्लिकेशन दिले, कामकाज व्यवस्थित केलं तर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो काय करा, प्लॉटांच्या बुकिंग आजही शेतकरी करताय, ज्यांच्या कटिंग ऑक्टोबरच्या नंतरच्या असतील अशा शेतकऱ्यांना अजूनही बुकिंग करण्यासाठी चान्सेस त्या ठिकाणी आहेत. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असतात, असणार पण आहेत. आणि जर चॅनलला सर्वप्रथम कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.